नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस मध्ये नागपूरमध्ये सतराशे ऐंशी क्विंटल जास्तीत दरमध्ये सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास. तसंच येवलामध्ये चार हजार क्विंटल जास्तीत दर तेराशे शेहेचाळीस, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास. तसेच येवला अंदरसूलमध्ये तीन हजार क्विंटल जास्तीत दर तेराशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर अकराशे. तसंच लासलगावमध्ये आठ हजार नऊशे दोन रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पंच्याहत्तर, जास्तीत दर एकोणीसशे एक. सात हजार एकशे पंचावन्न क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे सोळा, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास. तसेच सिन्नर नायगावमध्ये उन्हाळी कांदा पाचशे बासष्ट क्विंटल जास्तीत दर तेराशे चाळीस, सर्वसाधारण दर अकराशे पंच्याहत्तर. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की.